इयत्ता तिसरी, विषय गणित, घटक मापन, उपघटक लांबी. अध्ययन निष्पत्ती. एक. सेंटीमीटर व मीटर या प्रमाणित एककांच्या सहाय्याने लांबी व अंतर मोजतात किंवा अंदाज करतात. दोन. सेंटीमीटर व मीटर यांतील संबंध ओळखतात. नमस्कार मुलांनो, आपण बाहेरगावी जातो तेव्हा रस्त्यावर ठिकठिकाणी काही खाणाखुणांसोबत याप्रमाणे बोर्ड लावलेल्या बघतो. तर यावरील दोनशे त्रेसष्ट किमी, साठ किमी हे अंक काय दर्शवत असतील? तर हे अंक संबंधित गावाचे अंतर दर्शवतात. आता तुम्ही तुमच्या बेंचची लांबी हाताच्या वितीने मोजून बघा बरं. या व्हिडिओमध्ये दोन्ही मुलींनी त्यांच्या हाताने मोजलेली लांबी वेगवेगळी भरली.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
पण हीच लांबी जर सारख्याच लांबीच्या कागदी पट्ट्यांनी मोजली तर सारखी भरते. म्हणजे एका वस्तूची लांबी सारख्याच साधनाने मोजली तर ती समान भरते. आता मला खडूची लांबी मोजायची आहे. मग ही पट्टी उपयोगी पडेल का? ही पट्टी खडूपेक्षा जास्त लांब आहे. आता या पट्टीचे मी लहान लहान आठ समान भाग केले आणि खडू या पट्टीजवळ ठेवला. या खडूची लांबी तीन समान भागांएवढी आहे. बरं, आपण कापड दुकानात जातो तेव्हा कोणत्याही माणसानं कापड मोजला तरी त्याची लांबी समान असली पाहिजे, म्हणून कापडाच्या दुकानामध्ये प्रत्येक दुकानदार कापड मोजण्यासाठी एक मोठी पट्टी वापरतो. या पट्टीची लांबी एक मीटर असते. हे लांबी मोजण्याचं प्रमाणित एकक आहे. प्रमाणित म्हणजे जगात कुठेही गेले तरी लांबी याच एककात मोजली जाईल. एक मीटरचे शंभर समान भाग केले की प्रत्येक भाग एक सेंटीमीटरचा असतो. या मीटर पट्टीचा वापर बांधकामाच्या ठिकाणी केला जातो. कापडाचे मोजमाप, रस्त्याची रुंदी मीटर या एककातच मोजली जाते. या व्हिडिओतील मुले दोन खांबांमधील अंतर मीटर पट्टीच्या सहाय्याने मोजत आहे.
आता मीटर आणि सेंटीमीटरमध्ये फरक नेमका काय ते बघूया. मीटर हे एक सेंटीमीटरच्या शंभर पट असते आणि मोठे अंतर मोजण्यासाठी मीटर हे प्रमाणित एकक वापरतात. मीटर आणि सेंटीमीटर या दोन्ही एककांचे प्रात्यक्षिक कार्य आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. आता आपण हा तक्ता सोडवूया. खालील अंतर किंवा लांबी सेंटीमीटरमध्ये मोजाल की मीटरमध्ये ते सारणीमध्ये लिहा. पहिलं आहे पेन्सिलीची लांबी. पेन्सिल ही लहान असते म्हणून ती आपण सेंटीमीटरमध्ये मोजू. दुसरं आहे दोन इमारतींमधील अंतर. आता हे अंतर थोडं जास्त असतं म्हणून आपण ते मीटरमध्ये मोजूया. रस्त्याची रुंदी ही सुद्धा मीटरमध्ये मोजता येईल. वहीची लांबी आपण सेंटीमीटरमध्ये मोजू शकतो आणि मोबाईलची लांबी आपल्या कंपास पेटीतील पट्टीने म्हणजेच सेंटीमीटरमध्ये मोजू. दोन खांबांतील अंतर हे मीटरमध्ये मोजता येईल. आपण ते प्रात्यक्षिक कार्यात बघितलेच. गृहपाठामध्ये तुम्हाला आपल्या गणिताच्या पाठ्यपुस्तकातील पेज नंबर अडतीस वरील हा तक्ता पूर्ण करायचा आहे. या तक्त्यामध्ये दिलेल्या वस्तूंच्या मोजणीचा अंदाज करायचा. हा अंदाज बरोबर की चूक याचा प्रत्यक्ष मोजून पडताळा घ्या. धन्यवाद. शिक्षकाचे नाव श्रीमती दीपाली बापू पाटील. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साक्री, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव.